अंबाजोगाई शहरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्यासाठी महत्त्वाची बातमी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपसचिव यांनी दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी अतिक्रमण संदर्भात एक शासकीय परिपत्रक काढले असून त्यात म्हटले आहे की शासनाच्या निदर्शनास आले आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अनेक जागावर अतिक्रमण झाल्याचे दिसून येत आहे. सदरील अतिक्रमण दूर करण्यासाठी स्थानिक कार्यालयाकडून दुर्लक्ष झाल्याचे दिसते. त्यामुळे अनेक न्यायालयीन प्रकरणे उद्भवत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासन निर्णयात म्हटले आहे की यापुढे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर अतिक्रमण होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच बांधकाम विभागाच्या भूखंडावरील जमिनीवरील अस्तित्वात असलेली अतिक्रमणे तात्काळ निष्कासित म्हणजेच काढण्यात यावीत. याच आदेशाचा संदर्भ देत बांधकाम विभागाचे खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी अंबाजोगाई शहरातील बांधकाम विभागाच्या जमिनीवरील अतिक्रमणे काढण्याच्या तयारीत असल्याचे दिसते. शासकीय जागेवर कोणाचेही अतिक्रमण असो, त्या अतिक्रमणाचे कोणीच समर्थन करणार नाही. कार्यकारी अभियंताच्या म्हणण्यानुसार संभाव्य असणारी अतिक्रमणे फॉलोअर्स क्वार्टर्स, निजामकालीन सबजेलची जागा, TB Girwalkar college समोरील माजी सैनिकाची वसाहत, यशवंतराव चव्हाण चौकातील दूध डेअरीच्या बाजूची जागा यासह इतर ठिकाणी असणाऱ्या अतिक्रमणे काढणार अशी माहिती कार्यकारी अभियंता स्वामी यांनी दिल्याचे समजते. परत एकदा स्पष्ट करतो की आम्हीच काय, कोणीही अतिक्रमणाचे समर्थन करणार नाही. मात्र टाळी एका हाताने वाजत नाही. बांधकाम खात्याची कोणतीही जागा असो, त्यावर झालेले अतिक्रमण एका दिवसात तर झालेले नाही ना? जर हे अतिक्रमण गेली अनेक वर्षापासून असेल तर बांधकाम विभागाचे अतिक्रमण झाल्यापासून अतिक्रमणधारकांना बांधकाम विभागाने किती वेळा नोटिसा दिल्या? फॉलोअर्स क्वार्टर बांधकाम विभागाच्या मालकीचे असताना बांधकाम विभागाचा शाखा अभियंता, उपअभियंता अथवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किती वेळा भेटी दिल्या? शासकीय मालमत्तेची बेकायदेशीररित्या सरेआम विल्हेवाट लागत असताना बांधकाम विभाग मूग गिळून गप्प का होता? दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की सबजेलची जागा मुख्य रस्त्यालगत आहे. अंबाजोगाईला कार्यरत असणाऱ्या एकाही अधिकाऱ्याने ही जागा पाहिले नाही असे नसेल. मग अंबाजोगाई शहरातील अतिक्रमण काढताना बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना माहीत नव्हते का की ही जागा बांधकाम खात्याच्या मालकीची आहे? त्यावेळी डोळे झाकून गप्प का होते? असाच प्रकार यशवंतराव चव्हाण चौकात शासकीय दूध डेअरीजवळ ऐन मोक्याच्या जागेवर दगडापासून मूर्ती बनवणारे मजूर असो की अनेक गॅरेजची दुकाने या जागेमध्ये थाटली आहेत. बांधकाम खात्याची कार्यकारी अभियंता स्वामी कार्यालयाला येताना जाताना याच चौकातून जातात येतात. एवढ्या दिवसापासूनचे अतिक्रमण त्यांना दिसले नाही का, असाही प्रश्न केला जात आहे. TB Girwalkar कॉलेजसमोरील माजी सैनिकाची वसाहत अध्यापक महाविद्यालयाची ती जागा होती. मात्र त्याच जागेत वसाहत उभी राहिली, अनेक इमारती उभ्या राहिल्या. किती दिल्या बांधकाम विभागाने या वसाहतधारकांना नोटिसा? एवढेच काय तर शहरातील अतिक्रमण काढताना बांधकाम विभागाने गरिबावर बुलडोझर तर धनदांडग्यांना सवलत दिल्याचा आरोप अनेक वेळा झाला. बांधकाम विभाग तो आरोप अद्यापही खोडू शकला नाही. आता या आदेशाची अंमलबजावणी करताना तरी निष्पक्ष अतिक्रमणे काढली जातात की पुन्हा पहिले पाढे 55 पाहावे लागेल.